290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. शिमला मिरची 290, 290 रुपये कॅरेट शिमला मिरची, 290 रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले होते आज?
61 आणले.
पॅलेडियन का आशा? 410 गेली. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 410 रुपये कॅरेट. आणि कमीत कमी भाव दादा?
300 पाच आहे, 300.
300पासून. धन्यवाद दादा. 410 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, शिमला मिरची. आणि जास्तीत जास्त हाच का आपला टॉपचा भाव? 410. दादा, वनिता आहे का वे? यंजा 56 ना? 33. मग एक यंजा 56 राहते, ती कोणती? धन्यवाद. यंजा 33, 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 14 किलो भरती. मग यूट्यूबला.
मग फोटो काढ ना आमचा पण बघायचं.
माऊली, व्हेरायटी कोणती?
वनिता.
आज किती कॅरेट आणले?
आता 13 कॅरेट होतं एवढे पण.
काय भाव गेला आज?
510.
510. 510 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वनिता व्हेरायटी मित्रांनो, 14 किलो भरती, 510 रुपये कॅरेट. दादा, तुमचं नाव सांगा ना.
सोमनाथ संपत काळे, विंचूर गवळी.
तालुका, जिल्हा?
नाशिक.
धन्यवाद दादा. 510 रुपये कॅरेट. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज किती कॅरेट आणले होते काकडी?
काकडी का 40 होत्या.
40 कॅरेट. काय भाव गेला दादा आज?
140 रुपये.
ही व्हेरायटी कोणती आहे?
शाईन.
शाईन. काल काय भाव गेली ती एक अंदाज?
काल 170 रुपये.
आज जरा रिवर्स.
हा.
धन्यवाद दादा. 140 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, 20 किलो भरती, शाईन व्हेरायटी. ही 220 गेली दादा?
हा, 220.
शाईन. आज किती कॅरेट आणले होते? शाईन आहे का सागर आहे?
सागर आहे.
सागर आहे का? हां हां, ठीक आहे. आज किती कॅरेट आणले दादा?
50.
50 कॅरेट. मग 50 कॅरेटला हाच भाव का 220? काय म्हणता सेठ, बरं आहे का? ओके. 220 रुपये कॅरेट, 220. माऊली, कोणती व्हेरायटी होई?
सागर.
सागर काकडी. काय भाव गेली आज?
3500.
3500, 350.
हो.
हे बाजारभाव रिवर्स होत आहे तो का बरं?
झाले, रिवर्स झाले.
पुढं माल थांबलेला आहे का? धन्यवाद दादा. 350 रुपये कॅरेट सागर काकडी. तुमचं नाव सांगा ना.
ज्ञानेश्वर गायकवाड.
गाव?
जोरण.
तालुका दिंडोरी.
काका, किती कॅरेट आणले आज?
81 कॅरेट आहे.
काय भाव गेली?
400.
20.
420.
सागर ना?
सागर, सागर.
किती तोडा आहे हा?
हा.
तोडा किती आहे?
हा थोडा तिचा आता सातवा आठवा आहे.
सातवा आठवा. एकदा गावाचं नाव सांगा ना.
जोरण, जोरण.
दिंडोरी. 420 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, सागर काकडी. माऊली, सागर आहे का ही?
सागर आहे, सागर.
किती तोडा आहे दादा?
पाचवा तोडा.
पाचवा तोडा. 670 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं? दिंडोरीचे आहात. धन्यवाद दादा. 670 रुपये कॅरेट सागर काकडी. चला, चांगले गेले. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, चायना काकडी 350, 350 रुपये कॅरेट.
अरे काकडे आहे का 10?
दादा, ही कोणती व्हेरायटी आहे तुमची?
हे कटलोरी.
काय भाव गेली?
हा.
370. धन्यवाद दादा. 370 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, चायना काकडी. ओके, धन्यवाद. तुम्ही आनंदी तर आम्हाला आनंद वाटतो.
हा, बरोबर आहे.
किती कॅरेट आणले दादा आज?
आज 47.
490 गेली ना?
हो.
फाडी आहे का?
नाही, जुडसन.
जुडोसन.
हा.
धन्यवाद दादा. 490 रुपये कॅरेट, जुडोसन व्हेरायटी, चायना काकडी.
माऊली ऑर्गॅनिक.
आपलं गाव कोणतं?
आडगाव.
आडगाव, नाशिक.
हा.
धन्यवाद. 480 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, निर्मल व्हेरायटी मित्रांनो. दादा, किती तोडा या?
15वा.
याला कलर येतच नाही का?
नाही नाही, येईल ना. मांडवा फिट होऊन गेली ना, पाऊस झाला ना, पिवळा पडलाय.
480 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, निर्मल व्हेरायटी. माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं?
पिंपळपाडा.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी. धन्यवाद. 480 रुपये कॅरेट, 14 किलो भरती. 580 रुपये. दादा, ही व्हेरायटी कोणती आहे?
500 रुपये गेले दोडकाच.
580. कमी कशाला सांगता? 580 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दोडके 580 रुपये कॅरेट. 620 निर्मल व्हेरायटी का हो माऊली? एक मिनिट, एक मिनिट साईड. किती तोडा हो? तोडा किती आहे? तोडा किती आहे? तिसरा तोडा.
लाईट पाडू का लाईट?
नाही नाही. 620 रुपये कॅरेट अशा प्रकारचा तिसरा तोडा माल पाहू शकता, निर्मल व्हेरायटी. चांगली गेली दादा.
सापडली का?
620. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, भरता वांगे 150.
150 रुपये कॅरेट. हो, लेबल घ्या. 301 गेला ना दादा?
हो.
301 रुपये कॅरेट अशा प्रकारचा गॅलन वांगी पाहू शकता. गॅलनच आहे नाही?
हो.
301 रुपये कॅरेट गॅलन वांगी अशा प्रकारचा माल 12 किलो भरते मित्रांनो. 180 रुपये कॅरेट अशा प्रकारचा. दादा, व्हेरायटी कोणती?
संपदा.
संपदा. थोडी हाईट आहे, लांबी कमी झाली वाटते. लांबी लांबी. 180 रुपये कॅरेट संपदा व्हेरायटी लांबडी वांगी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 12 किलो भरती, 180 रुपये कॅरेट. 300 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ही 300 गेली. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 300. प्रगती व्हेरायटी कारले पाहू शकता मित्रांनो. 320 रुपये कॅरेट, 320. 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे. कारले 320. 320. 385 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशियन व्हेरायटी कारले 385, 385 रुपये कॅरेट. 385 रुपये कॅरेट.
कुठे कुणी बाई येत नाही
कावेरी व्हेरायटीचं कारला पाहू शकता मित्रांनो.
काय उभी आहे म्हणजे
391 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
तिथे चार जोडच्या
391, 391 रुपये कॅरेट.
हॅलो, ते भगवानचा फोन आला होता. रॅपिडो आणि फार्मसी लातूर नाशिकला येईल त्याला.
413 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 413, 413 रुपये कॅरेट कारले. 413 रुपये कॅरेट कारले. 104 रुपये गेला ना? 104 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 104, 104 रुपये कॅरेट. 104 अशा प्रकारचा माल पाहू शकता. 104. 305 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 305, 305 रुपये कॅरेट दुधी भोपळा. 305.
निर्मल आहे का कोणता आहे?
निर्मल आहे.
काय भाव गेला दादा आज?
360 रुपये.
एकदम भारी, एक नंबर भाव तरी भेटला तुम्हाला.
हा.
याच्यावरती पण भाव आहे का?
हा, आहे ना, 370 पर्यंत गेला आहे.
किती?
370.
अच्छा, हे पावसामुळे भाव वाढत आहे, पण माल कमी निघत असेल ना?
माल कमी निघतो एकदम, जळून जाते कळी.
तेवढं नुकसान होत आहे ना?
हा, लय नुकसान होतं.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आम्ही पेठ, तालुका करंजाळे.
पेठ.
हा, पेठ करंजाळे.
धन्यवाद दादा. हे पण आपलंच आहे ना? हे
हा 290 निघाला, हा पण पेठ करंजाळीचाच आहे.
नाही नाही, हा किती गेला?
हा 360.
360. निर्मल.
निर्मल.
360 रुपये कॅरेट. आणि हा?
हा 290 ना, 290.
हा 290 रुपये गेलेला आहे. हा निर्मलच का भाऊ?
हा निर्मलच आहे.
तुमचं गाव एकच का?
हा एकच गाव.
290 रुपये कॅरेट. धन्यवाद. <laughs> 246 रुपये कॅरेट, 246 अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे 246 रुपये कॅरेट, 246. 288 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे 288, 288 रुपये कॅरेट, 288 रुपये कॅरेट.
झाली मुलाखत.
457 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे 457 रुपये कॅरेट.
कोणाला कडूला सापडलं काही एखादं?
त्यांचं
कडूला आहे का?
457 रुपये कॅरेट. 416 रुपये कॅरेट. असं भरती कमी आहे हो, काढून नेले काही? हा, याची 416 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 416 रुपये कॅरेट. 475 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 475 रुपये कॅरेट. माऊली 475 रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. कल्पेश 483 गेले. कोणती व्हेरायटी?
पंचगंगा.
कुठले गाव कोणतं आपलं?
गांडोळे, दिंडोरीमध्ये.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद.
6001.
483 रुपये कॅरेट, 483 रुपये कॅरेट गावठी वांगे पंचगंगा व्हेरायटी. 160 रुपये ओझं, 15-22 व्हेरायटी 160 रुपये ओझं.
हे पण आपले का? एकच आहे काही?
अरे यार थांबा जरासं, एक पाव द्या नका. 15-22 का दादा? ही गाडी का आपली? यश दादा 320 ना? नाही नाही, तुम्ही नका राहू, तुमचा घेतो व्हिडिओ. चला ओके, धन्यवाद दादा. 450 रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. नाही तुमचा नाही घेत ना आता, याचा तर घेऊ द्या.
नाही भावचाळे नाही
400, 370,
370 जे भाव झाला, मी तासभर इकडं उभी राहिले.
370 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भेंडी 370 रुपये कॅरेट.
खाली खडा आहे काय काय, एवढी भारी भेंडी नाही, आम्ही चार टाइम पाहिली.
माहिती आहे. मिरची थोडी डाऊन झाली. लिलावात आहे तेच 3000 4000 माल पाहून. काय भाव विकली आज?
टाकती नाही आपल्याला माझ्या व्हिडिओ त्या दिवशी घेतला होता.
आज काय भाव विकली सांगा?
आज काय
400.
450 400ला दिली.
Shark one, shark one. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं, तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. विरांग का हो?
माल कडक आहे.
250 आता 50 रुपये कमी झाले का काय? सकाळी हाच माल 300 गेला दादा. नाही, 250 रुपये कॅरेट विरांग. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो 350 रुपये कॅरेट, 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.